Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या महाराष्ट्रामध्ये शालार्थ घोटाळ्याची एस I T चौकशी सुरू आहे. काही महिन्यापूर्वी सर्वांना माहिती आहे की नागपूर असेल, त्या ठिकाणी जळगाव असेल, नाशिक असेल, या ठिकाणी शालार्थ I डीमध्ये अनियमितता त्या ठिकाणी आढळली होती. हे प्रकरण मागच्या वर्षी खूप गाजलं होतं शालार्थ घोटाळ्याचं. आणि त्यानंतर आताही बघितलं असेल की कोर्टाने आदेश दिला की पवित्र पोर्टलच्या नंतर माध्यमातूनच भरती झाली पाहिजे. परंतु याआधी अशा अनेक नियुक्त्या, बोगस नियुक्त्या त्या ठिकाणी आढळून आल्या आणि याचीच चौकशी, एस I T चौकशी सध्या सुरू आहे. अशामध्येच पाच नोव्हेंबर रोजी माजी आमदार, नागपूरचे शिक्षक आमदार आहेत माननीय नागू गाणार सर आणि त्या ठिकाणी शिक्षक परिषदेचे कार्यवाहक शिवनाथ दराडे सर यांनी एक Audio clip viral केली होती. ती Audio clip होती दोन शिक्षण विभागातल्या मोठ्या अधिकाऱ्यांची आणि त्यामध्ये असं त्या ऑडिओ क्लिपमध्ये असं नमूद केलेलं, म्हणजे त्यांची त्यांची जी चर्चा होती त्या चर्चामध्ये असं सांगितलं होतं की जी एस I T चौकशी सुरू आहे ती एस I T चौकशी आपण त्याच्यामधले जे काही अधिकारी आहेत किंवा जे सदस्य आहेत त्यांना आपण मॅनेज केलेलं आहे, त्यामुळं आपलं काही होणार नाही, अशी ती संभाषणाची क्लिप त्या ठिकाणी व्हायरल झाली होती. ते दोन अधिकारी होते, म्हणजे दोन्ही शिक्षण अधिकारी आहेत. त्यामध्ये नागनाथ शिंदे सध्या प्राथमिकला लातूरला शिक्षण अधिकारी आहेत आणि भगवान फुलारी शिक्षण विभाग प्राथमिक बीड या ठिकाणी ते कार्यरत आहेत. या दोघांची Audio clip viral झाली आणि त्याची सत्यता पडताळून पाहण्यासाठी त्यांच्या त्यांची चौकशी त्या ठिकाणी करण्यात आली. उपसंचालकांनी त्या ठिकाणी अहवाल दिला आणि आज ह्या दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांचं शिक्षणाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सत्यता पडताळून निलंबित केलेलं आहे. म्हणजे त्यांची जी Audio clip होती त्यामध्ये कुठेतरी सत्यता आढळली आणि या दोघांनाही आज जे सचिव आहेत रणजित सिंह देओल साहेब यांनी त्यांना निलंबित केलेलं त्या ठिकाणी निलंबित केलेलं आहे. आज ही एस I T चौकशी जर आपण बघितली तर खूप मोठा घोटाळा शालार्थ आय डीचा त्या ठिकाणी बाहेर येऊ शकतो आणि मध्यंतरीच्या काळामध्ये ह्या अधिकाऱ्यांचं आंदोलनसुद्धा पुणे आयुक्त कार्यालयाच्या बाहेर त्या ठिकाणी झालेलं होतं, याला विरोध केला गेलेला होता. अशामध्येच आता दोन अधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी Audio clip viral झाल्यामुळं दोन्ही अधिकारी तर त्या ठिकाणी निलंबित झालेच आहेत, परंतु आता S I T चौकशीमध्ये जो त्यांनी दावा केला होता की आम्ही एस I टीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मॅनेज केलेलं आहे, काही होणार नाही आपलं, तर आता यामध्ये खरंच आता पुढे बाकीच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होईल, हा घोटाळा उघडकीस येईल का हा उघड घोटाळा पुढे असाच दाबला जाईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण शालार्थ I D घोटाळा जर पुढे म्हणजे बाहेर जर आला तर या जागा पुन्हा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आपल्या शिक्षक भरतीच्या गुणवत्ताधारक उमेदवाराला पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मिळतील एवढं शंभर टक्के आहे. धन्यवाद. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.